जय श्रीराम. ULIFGROS soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जो प्रॉब्लेम आहे ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नारळाच्या झाडाला, आता हे बघा, ही जी फांदी, ही फांदी बघा तुम्ही, या फांदीला हे पुढले शेंड्याचे पानं असे जळत चाललेले, जळत जळत मागं चाललेले. तर हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉ याला लिप ब्लाईट असं म्हणतात, किंवा याचं जे कारण आहे त्याला लॅसिओ डिप्लोडिया थिओब्रोमी नावाची जी फंगस आहे त्यामुळे हा इश्यू येतो. आणि हा इश्यू आल्यामुळे झाडाची जी शेंड्याकडली पानं आहे, आता तुम्ही बघू शकता या ओव्हरऑल प्लॉटमध्ये अशी शेंड्याची जी पानं आहे ही वर बघा, ही शेंड्याची पानं अशी पुढचं जळतात. किंवा अजून दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो लिप स्पॉट म्हणून येतो तो, तर तो ह्या असा असा लिप स्पॉटचा हा जो प्रॉब्लेम आहे हा बघा, तुम्हाला इथे लिप स्पॉट दिसतील, हे हे जे दिसतात हे लिप स्पॉट दिसतात, हार्ट शेप असे छोटे छोटे लिप स्पॉट इथे दिसतात. तर हे येऊ नये म्हणून हा जो आजार आहे हा याचा आधी आजार काय येतो हे समजून घ्या. हा आजार येतो उन्हाळ्यामध्ये येतो आणि उन्हाळ्यामध्ये हा वाऱ्याने पांगणारी बुरशी असल्यामुळे हिचा इनोकॉलम जो आहे तो वाऱ्याने संक्रमित होत असतो हवेने, आणि तो एका नारळ झाडून दुसऱ्या नारळ झाडाला जात असतो. आणि त्याचा इनोकॉलमचे जे स्पोर आहे ते ॲक्टिव्ह झाल्यानंतर हे असे प्रॉब्लेम इथं दिसतात. तर याच्यासाठी आपल्याला असा जर आजार आला असेल तर तुम्हाला प्रॉपर न्यूट्रिशन, झाडामध्ये सिलिकॉनची मात्रा वाढ वाढवली पाहिजे, कणखरपणा झाडात वाढला पाहिजे आणि झाडाला मास्टर कॉप किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड याचा स्प्रे घेतला पाहिजे. हा स्प्रे घेतल्यानंतर हा पूर्णतः हा प्रॉब्लेम तुमचा स्टक होणार आहे. पण याच्यामध्ये तुमच्या झाडाला लिपिटर किंवा कॅटरपिलर सारखी पण आळी असू शकते. त्याची हे बघा इथे आळी आहे, ती इथे ही आळी आहे, हे बघा इथे तिने पान खाल्लेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. इकडं बघा हा जो विषय, ही आळी तिथे मेलेली, हे बघा तुम्ही बघू शकता म्हणजे कशा प्रकारची मेलेली. तर हिच्यासाठी, हिचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही आपल्या निमॅक्स आणि किलबग नावाचं जे औषध आहे ते तुम्ही इथं वापरू शकता. किलबग, निमॅक्स, न्यूट्रीमॅक्स असा तुम्ही जर स्प्रे घेतला तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्याच्यामध्ये बायोलॉजिकल पद्धतीने आळी ही पॅरासाईट होती आणि जी बुरशी आहे ती स्टक होते. तर कलवर जर जायचं असेल तर तुम्ही मोनोक्रोटोफॉस प्लस का मास्टर कॉप असा स्प्रे घेऊ शकता, किंवा मोनोक्रोटोफॉस प्लस आसाफेट प्लस मास्टर कॉप असा पण तुम्ही स्प्रे घेऊ शकता. अशा पद्धतीने याचं नियंत्रण होणार आहे. तरी नारळाची काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर श्री जयेश वाघचौरे किंवा ULIFGROS soy soil food web या कंपनीत संपर्क साधू शकता. जय श्रीराम.